नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सेवानिवृत्ती वयात एवढ्या वर्षांची वाढ या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, राज्य सरकारने निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांच्या नेतृत्वाखाली वृद्ध सन्मान भत्ता योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ही योजना त्यांच्यासाठी आहे जे EPF अंतर्गत खूपच कमी पेन्शनवर जगत आहेत. वाढत्या वयात आर्थिक अडचणींना सामोरे जाणाऱ्या अशा लोकांना या योजनेमुळे थोडासा आधार मिळणार आहे. सरकारचा उद्देश त्यांच्या सन्मानाने जगण्याचा हक्काला साथ देण्याचा आहे. या योजनेमुळे अनेक निवृत्त कर्मचाऱ्यांचे जीवन थोडेसे सुसह्य होणार आहे. त्यामुळे त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. बघा तर मंडळी, निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी नवीन भत्ता योजना या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सुमारे 1.25 लाख निवृत्त कर्मचाऱ्यांना थेट आर्थिक मदत मिळणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. महागाईच्या वाढत्या दबावात पेन्शनधारकांसाठी ही मदत दिलासा देणारी ठरणार आहे. सरकारने वेळेवर हा निर्णय घेतल्यामुळे अनेक निवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. वयाच्या शेवटच्या टप्प्यावर आर्थिक पाठबळ मिळणं अत्यंत गरजेचं असतं आणि ही योजना त्यासाठी उपयुक्त ठरेल. कोणताही स्थायिक उत्पन्न नसलेल्या कर्मचाऱ्यांना ही योजना आशेची किरण देणारी आहे. लवकरच शासनाने याबाबतचे स्पष्ट मार्गदर्शन नियम जाहीर करणार आहेत. यामुळे हजारो वृद्ध कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची झळक पाहायला मिळणार आहे. बघा तर मंडळी, 3000 पेक्षा कमी पेन्शनधारकांसाठी मदत या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सामाजिक न्याय आणि अधिकारिता विभागाने नुकतीच एक महत्त्वाची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत अशा निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक मदत दिली जाणार आहे ज्यांची मासिक वेतन 3000 रुपयांपेक्षा कमी आहे. सरकारने आर्थिकदृष्ट्या कमकुवत आणि वयोवृद्ध नागरिकांना मदतीचा हात पुढे केलेला आहे. यामुळे त्यांच्या मासिक खर्चालाही काहीसा आधार मिळेल. विशेषतः जे कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमधून फारच कमी रक्कम मिळवतात अशांवर या योजनेचा अधिक फोकस असणार आहे. यामुळे त्याचा आर्थिक भार काही प्रमाणात हलका होईल. सरकारचा उद्देश आहे की कोणतीही वृद्ध व्यक्ती आर्थिक अडचणीमुळे त्रस्त होऊ नये.
एखाद्या निवृत्त कर्मचाऱ्याला जर EPF योजनेतून केवळ 1000 रुपये pention मिळत असेल तर सरकारकडून त्यांना अतिरिक्त 2000 रुपयांचा पूरक भत्ता मिळणार आहे. त्यामुळे त्यांचे एकूण मासिक उत्पन्न 3000 रुपयांपर्यंत वाढेल. आर्थिकदृष्ट्या कमजोर असलेल्या वृद्धांसाठी हा निर्णय मोठा दिलासा देणारा ठरेल. त्यांच्या दैनंदिन गरजा भागवणं आता थोडं सोपं होईल. अशा पद्धतीने सरकारने सामाजिक सुरक्षा अधिक बळकट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वृद्धांना अधिक सन्मानाने आणि सुरक्षिततेने आयुष्य जगता यावे यासाठी हे महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आलेले आहे. ही योजना वृद्धजनांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणारी ठरणार आहे. हरियाणामधील विविध शासकीय विभाग, मंडळे व महामंडळांमध्ये काम केलेल्या आणि आता निवृत्त झालेले कर्मचारी या योजनेचा थेट लाभ घेऊ शकतात. विशेषतः म्हणजे HMT आणि MITC यासारख्या संस्थांमधून सेवा पूर्ण केलेल्यांसाठी ही योजना खूपच फायदेशीर ठरेल. निवृत्तीनंतर अनेक कर्मचाऱ्यांना EPF अंतर्गत फारच कमी pention मिळते, ज्यामुळे रोजचा खर्च भागवणं अवघड होतं. हे लक्षात घेऊन सरकारने ही योजना सुरू केलेली आहे, जी निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरेल. वृद्धापकाळात आर्थिक अडचणी आल्यास मदतीचा हात मिळावा हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. ही योजना अशा नागरिकांसाठी एक महत्त्वाचा आधार ठरेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.